सेनगाव तालुक्यातील हाताळा पाटीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट नुकसान भरपाई देण्याच्या मागणीसाठी प्रतिकात्मक सरण रचून रास्तारोको आंदोलन पुकारून निषेध नोंदविला. हिंगोली जिल्ह्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी यासह विविध मागण्यांसाठी हाताळा पाटीवर प्रतिकात्मक सरण रचून अनोखे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता हे आंदोलन पुकारण्यात आले.
आमचे तमाम शेतकरी बांधव त्या ठिकाणी मरत आहेत. कोणी पुराच्या पाण्यात वाहून जात आहे, कोणी विष प्राशन करून मरत आहे, कोणी त्या ठिकाणी फाशी घेऊन त्या ठिकाणी आत्महत्या करत आहे. म्हणून या सरकारला आम्ही दाखवून देत आहोत, तुम्ही आमच्या मरणाकडे लक्ष द्यायला तयार नाही, म्हणून या ठिकाणी आमचं सरण आम्ही आमच्या हाताने या ठिकाणी रचलेलं आहे. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत.